बाकी तिला हॉलमध्ये घेऊन येतात. ज्योती तिच्यासाठी पाणी घेऊन येते. काकी त्यातलेच थोडं पाणी तिच्या चेहऱ्यावर टाकतात. त्यामुळे दामिनीला शुद्ध तर येते, पण तिच्या चेहऱ्यावर चांगलेच टेन्शन दिसत होतं. आई, ती काही बोलायला जाणार की गोदावरीला ती गोदावरी तिला अडवतात. आधी थोडं पाणी पिऊन घे, बरं वाटेल. बोलतच त्या तिला स्वतःच्या हाताने पाणी पाजतात. तेच दरवाजातून रामसिंग अमृताला आवाज देतो. अमुताई, तो रिपोर्ट की ओ रिपोर्ट की फाईल बाहर गिर गई थी, लीजिए. बोलतच तो फाईल अमृताच्या हातात देतो आणि तिथेच दारात उभा राहतो. अमृता लगेच फाईल ओपन करून बघते. दुसऱ्या क्षणी तिच्या तोंडून जोरदार किंचाळी बाहेर पडते. तसे सगळेजण आता घाबरून तिच्याकडे बघू लागतात. आई, आई, आई. अमृता उड्या मारतच त्यांच्याजवळ जाऊन उभी राहते. तसं गोदावरी थोड्या तिच्यावर चिडतातच. काय झालं, कशाला ओरडतीयस? तुला तर कळतच नाहीये परिस्थिती काय आहे आणि आपण काय करतोय आहे. लग्नाची घोडी झाली आहेस, पण अक्कल शून्य आहे. कशाला उड्या मारतेस? आता गोदावरी तिच्यावर खेचकतात. मी का उड्या मारतीये हे जर तुला समजलं ना तर तू पण नाचायला लागशील. हे बघ वहिनीचे रिपोर्ट्स. तू आजी होणार आहेस आणि मी आत्या. अमृता सांगते. पण दोन मिनिट गोदावरीला काही समजतच नाही. अमृता सांगते, पण जसं ती काय बोलली हे क्लिक होतं तसं त्यांच्या खुशीचा ठिकाणा राहत नाही. काय काय म्हणालीस तू? मी आजी होणार आहे म्हणजे दामिनी. आनंदाने डोळे भरून येतात त्यांचे. काय करावं आणि काय नाही काही सुचत नाही. सुषमा, ऐकलंस? आपण आपण आजी होणार आहोत. मी मी देवापुढे साखर ठेवून येते. आनंदाच्या भरात त्या सुषमा काकीला मिठी मारून बोलतात. एव्हाना घरातील बाकी सगळे पण त्यांच्या आवाजाने जमा झाले होते. सगळ्यांनाच अंदाज सगळ्यांनाच आनंदाची बातमी समजली होती. त्याचनंतर जो तो एकमेकांना शुभेच्छा देत होता. पण दामिनी मात्र सोफ्यावरती सोफ्यावर खाली मान खाली घालून बसली होती. दामिनी, खूप गोड बातमी दिलीस बघ. कान तरसले होते आमचे हे ऐकायला. आज तू आमची शेवटची इच्छा पण पूर्ण केलीस बघ.
भरून पावलं बघ आज मला. आजी तिच्याजवळ बसत तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. भारी कौतुक वाटत होतं त्यांना तिचं. पण जशी दामिनी त्यांच्याकडे नजर वर करून बघते तसं त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू जे आहे ते गायब होतं. दामिनी, काय ग, काय झालं? रडतीयस का तू अशी? कोण काही बोललं का तुला? काय झालं सांग ना राजा. गप, असं रडू नाही, त्रास होईल बाळाला पण. दामिनी रडताना बघून त्यांना पण कळत नाही की काय झालंय ते. तर ते सगळेच तिच्याकडे बघू लागतात. तिला मात्र रडणं कमी व्हायचं नाव घेत नव्हतं. उलट ती जास्तच हुंदके देऊन रडू लागली होती. कोणती गोष्ट तिच्या मनात रुतून बसली होती माहीत नाही. त्याचनंतर आता इथे तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसून येत होती. तर नेमकं दामिनी का रडतीये हे आपण पाहूयात. आजी, यांना कसं सांगायचं? मला भीती वाटतीये, हे चिडतील माझ्यावर. आत्ताच कुठे मी चा काम चालू केलं आहे आणि आता लगेच हे असं, हे खूप रागवतील आता माझ्यावर आई. यांना सांगू ना? कोणीच काही सांगू नका. मग पण मग मी एकटी कसं करणार? मला भीती वाटतीये. मी एवढी मोठी जबाबदारी एकटी कशी उचलू? दामिनी एकटीच काय बडबड बडबड करत होती तिचं तिला पण समजत नव्हतं. बाकी सगळे मात्र सुन्न झाले होते तिचं बोलणं ऐकून. अगं दामिनी, काय बोलतेस? असं काही होणार नाहीये. आणि का तुझ्यावर चिडेल? उलट त्याला पण या गोष्टीचा आनंदच होईल. घरचे सगळेजण तिला समजावू लागतात, पण मात्र दामिनी जरा टेन्शनमध्येच असते. तुम्ही दोघं आई बाप होणार आहात. गोदावरी तिच्या जवळ जाऊन तिच्या गालावर हात ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या, पण दामिनी शांत होण्याचं नावच घेत नव्हती. नाही आई, हे नक्की माझ्यावर चिडणार. तुम्हाला माहीत आहे ना की मी कलेक्टर व्हावं म्हणून यांनी. गोदावरी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या, पण दामिनी काय शांत होण्याचं नावच घेत नव्हती. नाही आई, हे नक्की माझ्यावर चिडणार. तुम्हाला माहीत नाही मी कलेक्टर मी कलेक्टर व्हावं म्हणून यांनी काय काय केलं आहे ते. आता कुठे त्यांच्या मनासारखं झालं होतं. आता लगेच हे कसं करणार आम्ही? हे खूप मोठी जबाबदारी आहे आई. मला नाही झेपली तर त्या लहानग्या जीवाला काही त्रास झालेला मला नाही सहन होणार. तर दामिनीचं मन खरं घाबरलं होतं. हे सत्य आहे की स्वप्न हे स्वीकार करायला भीती या गोष्टीची होती की ती खरंच बाळाला जन्म देणार आहे.
तर भीती, पण त्या बाळाला वेळ तर देता येईल ना? ज्या गोष्टी काही लहानपणी तिच्याबरोबर झाल्या त्या सगळ्या नकळत आपल्याकडून आपल्या बाळाबरोबर तर नाही होणार ना? कामाच्या व्यापात त्या चिमुकल्याकडे तर दुर्लक्ष नाही होणार ना? खूप तिचं जे काही काळीज आहे ते वर खाली होत होतं. अनिल तर बहाणा होता, गुड स्विंग म्हणा, पण तिचं स्वतःचं मन धाऱ्यावर नव्हतं. आई आपण याचा आनंद होता, आई होणार आहे याचा आनंद होता, पण त्याचबरोबर भीती पण होतीच. असं काही होणार नाही, आम्ही आहोत ना, काही नाही होणार बाळाला. तू असं निगेटिव्ह विचार करू नको, बाळाला परिणाम होतो. बाळा शांत हो. पहिलीच वेळ आहे ना तुझी, म्हणून तुला भीती वाटणं साहजिकच आहे. सगळ्यांची अशीच अवस्था होते. काकी तिच्याजवळ बसत बोलतात. हो, सुषमा अगदी बरोबर बोलतीये. प्रत्येक आईच्या हृदयात ही हुरहुर लागून राहतेच की आपल्याला जमेल का आईची कर्तव्य पार पाडायला. पण दामिनी, एक सांगू, त्या देवाने आपल्याला हे वरदान दिलं आहे म्हणजेच नक्कीच त्याने आपल्याला एवढं धाडस पण दिलं आहे की आपण त्या जीवाचा सांभाळ करू शकतो. काही होणार नाही, तू स्ट्रॉंग राहा. आम्हा सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. तू जशी एक चांगली मुलगी, चांगली सून, चांगली बायको आहेस, तशीच चांगली चांगली आई पण सिद्ध होऊ शकते. गोदावरी पण तिला समजवतात. जो तो आपल्या परीने तिला समजावून सांगत असतो. ती पण काही प्रमाणात शांत होते. थोड्या वेळाने आजी आणि गोदावरी मिळून तिला गोड बोलून जेवायला घालतात आणि गोळ्या घेऊन तिला झोपायला लावतात. तर आता इथे एक एक करून सगळे थोड्या वेळापूर्वी काय घडलं ते सांगतात. हे सगळं ऐकून तर त्याला पण कुठेतरी वाईट वाटत होतं की तिने असा विचार का केला की त्यांच्या बाळाला नको बोलेन. नाही म्हटलं तरी त्याचं तोंड बारीक होतंच, जे शशिकांतराव बरोबर ओळखतात. जो तो एकमेकांशी बोलण्यात गुंग होता. काकी आणि गोदावरी तर पुढची तयारी कधी करायची याचं नियोजन करत होत्या. तर ज्योती, अमृता आणि आजी यांचं काय होणार, दामिनीला मुलगा की मुलगी यावर गॉसिप चालू झालं होतं. कोणाचं काय तर कोणाचं काय. अनिल आणि दामिनीचं मात्र जरा नाराजीतच कसल्याशा विचारात हरवला होता. तेच शशिकांत त्याला आवाज देतात, आणि इकडे ये, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी.
शशिकांतराव त्याला बोलवतात तसा अनिल त्याच्या विचारातून बाहेर येतो. हां बाबा, काही म्हणालात का? अनिल त्यांच्याकडे बघत त्यांना विचारतो तसे ते हातानेच त्याला चल म्हणून खुणावतात. अनिल पण काही न बोलता त्यांच्याबरोबर बाहेर निघून जातो. मागच्या शेतात दोघं बाप लेकं बांधांवर बसले होते. अनिल आता पण शांतच होता त्याच्याकडे बघत. मग शेवटी शशिकांतरावच बोलाय बोलायला गेला. कसला एवढा विचार करतोयस? दामिनीच्या बोलण्याचा? ते विचारतात तसा अनिल त्यांच्याकडे बघू लागतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.